तुकाराम महाराज की जय. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास सदस्यत्व घ्यायला विसरू नका. आणि ह्या व्हिडिओमध्ये असा उल्लेख आहे की तुकाराम महाराज हे वैकुंठाला गेले, परंतु त्या अगोदर त्यांनी आपल्या जीवनामध्ये काय केलं? तुकाराम महाराज म्हणतात, विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा. तुकाराम महाराजांचं सर्वस्व म्हणजे विठ्ठल होतं. आणि विठ्ठल अवघ्या भांडवला विठ्ठल बोला विठ्ठल नाद विठ्ठल विठ्ठल भेद विठ्ठल छंद विठ्ठल विठ्ठल सुखा विठ्ठल दुःखा तुकया मुखा विठ्ठल. त्यांच्या मुखामध्ये विठ्ठलाशिवाय दुसरं काहीच नव्हतं. सुखामध्ये विठ्ठल, दुःखामध्ये सुद्धा विठ्ठल, आणि नाद हा विठ्ठल, भेद सुद्धा विठ्ठल, आणि तुकाराम महाराजांचा छंद सुद्धा विठ्ठल होता. असं त्यांचं जीवन होतं. त्यामुळे महाराज भगवंत आले आणि त्यांच्या घरी महाराज एकादशी दिवशी राहिले आणि दुसऱ्या दिवशी द्वादश सोडून महाराज वैकुंठ गमन केलं. तुकाराम बीजला त्यांनी वैकुंठ गमन झालं, परंतु तुकाराम महाराज घरोघर विणले, सर्वांना सांगू लागले, देव घ्या देव घ्या देव आहे फुका आणि माझ्याबरोबर वैकुंठाला चला. परंतु संसाराच्या मोहजाळ्यामध्ये सर्व अटकलेले आहे आणि कोणीच महाराज तुकाराम महाराजांबरोबर गेलं नाही. आणि आपली जी जिजामाता होती, जिजामातेने सुद्धा सांगितलं की माझी म्हैस आहे आणि ती व्यालेली आहे, त्यामुळे मी सुद्धा येऊ शकत नाही. आणि जिजामातासुद्धा इथेच राहिल्या मृत्यूलोकामध्ये. असं तुकाराम महाराजांचं भाग्य. विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा विठ्ठलाव घ्या भांडवला विठ्ठल बोला विठ्ठल.